Hello everyone, My Marathi Shabdkosh या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहल तुमचे स्वागत करते. आज आपल्या vocabulary सिरीजचा सातवा दिवस आहे. I hope काल झालेल्या शब्दांची तुम्ही वाक्य बनवलीच असतील, प्रॅक्टिस केली असेल. तर आज आपण प्रथम काल झालेल्या शब्दांना रिवाईज करूया आणि पुढचे नवीन शब्द बघूया. कालचे शब्द:
Advice, afraid, after, afterwards and again.
आजचे नवीन शब्द बघूया. आजचा पहिला शब्द आहे बॅटल, म्हणजेच युद्ध. याचेच समानार्थी शब्द बघूया. वार म्हणजेच युद्ध. दोन किंवा अधिक देशांमध्ये किंवा गटांमध्ये होणारी मोठी लढाई. फाईट म्हणजेच लढा. दोन व्यक्ती किंवा गटांमध्ये होणारा संघर्ष. विरुद्धार्थी शब्द बघूया. पीस म्हणजेच शांतता. कोणत्याही प्रकारचा संघर्ष किंवा युद्धाचा अभाव. ट्रूस म्हणजेच संधी. लढाई किंवा संघर्ष थांबवण्यासाठी केलेला करार. याचे उदाहरण बघूया.
The soldiers fought a battle to protect their country.
सैनिकांनी आपल्या देशाचे संरक्षण करण्यासाठी युद्ध लढले. नेक्स्ट वर्ड बिलीव्ह म्हणजेच विश्वास ठेवणे. याचाच समानार्थी शब्द ट्रस्ट म्हणजेच विश्वास. कोणावर तरी किंवा कोणत्या तरी गोष्टीवर पूर्ण श्रद्धा ठेवणे. दुसरा शब्द ॲक्सेप्ट म्हणजेच स्वीकारणे. काहीतरी सत्य आहे असे मानणे किंवा ग्रहण करणे. याचेच विरुद्धार्थी शब्द डाऊट म्हणजेच संशय घेणे. एखादी गोष्ट खरी आहे की नाही याबद्दल खात्री नसणे. दुसरा शब्द डिनाय म्हणजेच नाकारणे. काहीतरी खोटे आहे किंवा अस्तित्वात नाही असे सांगणे. याचेच उदाहरण बघूया. I believe in hard work and honesty. मी मेहनत आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवतो. नेक्स्ट वर्ड बिलॉंग म्हणजेच संबंधित असणे किंवा मालकी असणे. याचेच समानार्थी शब्द ओन म्हणजे मालकी असणे. काहीतरी आपल्या अधिकारात किंवा मालकीत असणे. दुसरा शब्द आहे असोसिएट म्हणजेच संबंधित असणे. कोणत्या तरी गटाशी किंवा व्यक्तीशी जोडले जाणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. डिसोन म्हणजेच त्याग करणे किंवा नाकारणे. काहीतरी आपले नाही असे सांगणे किंवा त्याच्याशी नाते तोडणे.
दुसरा शब्द एक्सक्लूड म्हणजे बाहेर टाकणे, कोणाला तरी गटाचा भाग न बनवणे किंवा बाहेर ठेवणे. याचेच उदाहरण, This book belongs to the library. हे पुस्तक वाचनालयाच्या मालकीचे आहे. नेक्स्ट वर्ड बेनिफिशियल म्हणजे उपयुक्त किंवा फायदेशीर असणारे. याचाच समानार्थी शब्द ॲडव्हान्टेजेस म्हणजेच लाभदायक, जे फायदेशीर किंवा उपयोगी ठरते. दुसरा शब्द हेल्पफुल म्हणजे मदत करणारा किंवा उपयोगी असणारा, जो मदत करतो किंवा उपयोगी पडतो. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. हार्मफुल म्हणजेच हानिकारक, जो नुकसान किंवा अपाय करतो. युजलेस म्हणजे निरुपयोगी, ज्याचा काहीही उपयोग नाही. याचेच उदाहरण, Eating fresh fruits is beneficial for your body. ताजे फळ खाणे तुमच्या शरीरासाठी फायदेशीर आहे. नेक्स्ट वर्ड बिवेअर म्हणजेच सावध राहणे किंवा खबरदारी घेणे. याचेच समानार्थी शब्द कॉशन म्हणजेच सतर्कता, संभाव्य धोका टाळण्यासाठी सतर्क राहणे. दुसरा शब्द अलर्ट म्हणजेच चौकस किंवा जागरूक, संभाव्य धोका ओळखून तयार राहणे. विरुद्धार्थी शब्द बघूया. इग्नोर म्हणजेच दुर्लक्ष करणे, धोका किंवा सूचना लक्षात न घेणे. ट्रस्ट म्हणजेच विश्वास ठेवणे, कोणत्याही शंकेशिवाय कोणावर तरी श्रद्धा ठेवणे. उदाहरण बघूया. Beware of fake calls asking for personal details. वैयक्तिक माहिती विचारणाऱ्या बनावट कॉल्सपासून सावध राहा. तर आजसाठी एवढंच मित्रांनो. उद्या परत नवीन शब्दांसोबत आपण भेटूया. तोपर्यंत आज झालेल्या शब्दांचा तुम्ही बोलताना वापर करा, त्याची वाक्य बनवण्याचा प्रयत्न करा आणि कमेंटमध्ये तुम्ही बनवलेली वाक्य सांगा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you for watching. Bye.